राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
मार्गदर्शक ठरलेले कैलासवासी अशोक तोडणकर यांना विनम्र अभिवादन करत पुण्यस्मरण संपन्न. महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे संस्थापक कैलासवासी अशोक तोडणकर यांचे 11वे पुण्यस्मरण जे जे हॉस्पिटलजवळील संत गाडगेबाबा धर्मशाळेत दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 1 ते 3 या वेळेत महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाच्या सदस्यांनी एकत्र येऊन विनम्र अभिवादन करत संत गाडगेबाबा धर्मशाळेतील रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करत पुण्यस्मरण संपन्न झाले. महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाची स्थापना करून अनेकांना पत्रकारितेचे प्रशिक्षण दिले. स्वतः संयमी व अभ्यासू व्यक्तिमत्वातून इतरांना मात्र उंची प्राप्त करून देण्यात त्यांनी आपले आयुष्य सार्थकी लावले. अशोक तोडणकर यांनी जीवन प्रवासात संत गाडगेबाबा धर्मशाळेतील ते वेळोवेळी येऊन अन्नदान करत होते. त्यांनी अन्नदान शिकवण जपत महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघ व प्रभाकर आप्पा तोडणकर यांच्या माध्यमातून पुण्यस्मरणरूपी आठवणीतून धर्मशाळेत अन्नदान केले जाते. हसतमुख, कर्तव्यदक्ष, अभ्यासू, सतत मदतीसाठी तत्पर असणारे व महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाला यशस्वी वाटचाल व उंची प्राप्त करत अनेकांना पत्रकाराचे प्रशिक्षण देऊन पत्रकारांसाठी सदैव मार्गदर्शक व्यक्तिमत्व म्हणून आजही सर्वांच्या मनात त्यांच्याविषयी आदर कायम आहे. कवी विलास देवळेकर यांनी अशोक तोडणकर यांच्या व्यक्तिमत्वावर काव्य सादर केले. उपस्थितांनी संत गाडगेबाबा यांच्या भजनाचा आनंद घेत कैलासवासी अशोक तोडणकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
Adarsh Bharat Majhaमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आपण आहोत संत गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये. जे जे हॉस्पिटलच्या लगतच ही धर्मशाळा आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे संस्थापक माननीय अशोकजी तोडणकर हे संस्थापक राहिले आहेत आणि त्यांचं आज 11वं पुण्यस्मरण आहे आणि या पुण्यस्मरणानिमित्त विविध मान्यवर या ठिकाणी आलं, अन्नदान या ठिकाणी देण्यात आलं. या ठिकाणी अनेक रुग्ण या धर्मशाळेत राहत असतात आणि त्यांच्या हयातीतही अन्नदान या ठिकाणी दिलं जात होतं आणि त्यांच्या पश्चातही त्यांचे बंधू आप्पा तोडणकर हे आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेच्या माध्यमातून हे अन्नदान या ठिकाणी आज दिलं गेलं. त्यांचं व्यक्तिमत्व जर बघितलं तर अतिशय हसमुख आणि पत्रकारांना उंची गाठून देणारं आणि महाराष्ट्राच्या विविध घडामोडी जवळून अभ्यासून प्रत्येकाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. पत्रकार प्रशिक्षण असेल ते देऊन प्रत्येकाला प्रशस्तीपत्रक त्यांनी दिलं आणि अनेकांना छोट्यातून मोठं उंचीमय बनवण्याचं काम अशोकजी तोडणकर यांनी केलं. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रकाशजी पाटकर आणि साहित्य क्षेत्रातील कवी विलासजी देवळेकर हे या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिमत्वावर कविता सादर करणार आहेत. विलासजी, कशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे, आपण कवितेतून ते साकारलेलं आहे, याबाबत आपण बोलावं.
महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे संस्थापक कैलासवासी अशोक तोडणकर यांचा आज 3 ऑक्टोबर 2024 रोजी 11वा स्मृती दिनानिमित्त मी काव्यातून त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. अशोक तोडणकर म्हणजे ते कैलासवासी नव्हे तर प्रत्येकाच्या मनात आजही कायम असलेले व्यक्तिमत्व. अ अगदी साधे राहणीमान व हसतमुख विचारसरणी. शोबापासून दूर राहत इतरांना पुढे घेऊन जाणारे व्यक्तिमत्व. क कधीही न थकता नेहमी दीपस्तंभची ज्योत प्रज्वलित करून ठेवत महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेला उंचीवर घेऊन जाणारे संस्थापक. तो पेक्षा आम्ही सर्वजण जनतेचे सेवक आहोत अशी भूमिका मांडणारे. ड डगमगत नाही तर संकटांना इतरांचे संकट सोडवत अनेकांना आधार राहिलेले व्यक्तिमत्व. न तोडणकर नावात न ला महत्त्व आहे त्यांचं. त्याचप्रमाणे अशोक तोडणकर साहेबांचे महत्त्व प्रत्येकाच्या मनात आजही आहे. क क म्हणजे करून पाहू ही भूमिका न ठेवता आत्ता लगेच काम मार्गी लावूया असे तत्पर व्यक्तिमत्व. र रमान अभ्यासात राग लोभ द्वेषपासून दूर राहत पारदर्शक साहेब आपण जगलात आणि आजही तुम्ही आमच्या मनात आहात अशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे.
अतिशय सुंदर काव्य या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालंय. खरंच अशोक तोडणकरांचं व्यक्तिमत्व मी जवळून अनुभवलेलं आहे. हसतमुख व्यक्तिमत्व आणि स्वतः जमिनीवर राहून इतरांना मात्र उंची गाठण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत प्रकाश पाटकर साहेब, काय सांगाल? आपल्या संस्थेचे संस्थापक राहिलेले अशोकजी तोडणकर, आज त्यांचं पुण्यस्मरण आहे आणि आजही त्यांचं मनामध्ये एक आपल्या घर आहे, त्यांच्याविषयी आपुलकी आहे. काय सांगाल या व्यक्तिमत्वाबद्दल?
आज खरोखरच एक दुःखद गोष्ट आहे, दुःखद दिवस आहे, परंतु आमच्या पत्रकार बांधवांसाठी हा चैतन्यमय दिवस आहे. अशोकभाऊ तोडणकर यांनी महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्था 2001मध्ये चालू केली. 2001पासून आतापर्यंत ही संस्था 24 वर्ष पूर्ण करत आहे. आज संस्था फार मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे काम करत आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, कार्य आहे आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेचं दीपस्तंभ एक पाक्षिक अशोकभाऊंच्या नावाने रूपाने चालू झालेलं आहे. आज ते पाक्षिक चालू आहे, परंतु त्यामध्ये जे अन्यायाविरुद्ध गोरगरिबांवर अन्याय होतात त्यांना आवाज उठवण्याचं काम आम्ही सर्व पत्रकार बांधव करत असतो. आज अशोकभाऊ तोडणकर यांची 11वी पुण्यतिथी आहे. आज आम्हाला वाटत पण नाही की अशोकभाऊ आमच्यात नाही आहेत, ते सदैव आमच्या बरोबर आहेत, आमच्या सोबतीला आहेत. आणि महाराष्ट्र मराठी जी पत्रकार संघटना आहे त्याची धुरा आम्ही सगळे या ठिकाणी आले जमलेले पदाधिकारी आहोत, ते करत आहोत. परंतु त्यांचा आशीर्वाद आमच्या या पत्रकार संघटनेवर आहे, पत्रकार संस्थेवर आहे. आज अशोकभाऊ तोडणकर यांच्या स्मृतीचा 11वा पुण्यतिथी दिवस आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी संत गाडगेबाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी संत गाडगेबाबा धर्मशाळा आज या ठिकाणी सकाळपासून पूर्ण दिवस आपण मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम अशोकभाऊंच्या नावाने चालू केलेला आहे. सकाळी या ठिकाणी कमीत कमी 100 लोकांना आपण नाश्ता दिलेला होता. आज या ठिकाणी 100 ते 150 लोकांना दुपारी मिष्टान्न भोजन दिलेलं आहे. संध्याकाळी चहा बिस्किट आहे. रात्री पुन्हा पोटभर मिष्टान्न भोजनाची व्यवस्था केलेली आहे. असे हे कार्य महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेच्या वतीने सातत्याने आपण करत आहोत. आज या ठिकाणी हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, संस्थेच्या माध्यमातून घेतलेला आहे, संस्थेच्या उद्दिष्टाने घेतलेला आहे. हाच कार्यक्रम सदोदित आम्ही चालू ठेवू. आणि आज आमच्यात अशोकभाऊ तोडणकर नाही आहेत, पण त्यांना आमच्या सर्व पत्रकार बांधवांतर्फे, पत्रकार संस्थेतर्फे आम्ही भावपूर्वक श्रद्धांजली वाहत आहोत. नमस्कार.
आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ठाकूर साहेब. या ठिकाणी व्यवस्थापकीय कामकाज ते पाहत असतात. अतिशय सुंदर स्वच्छता आणि अल्प दरात रुग्णांना सेवा या ठिकाणी दिली जाते. ठाकूर साहेब, काय सांगाल? अशोकजी तोडणकर हे हयात असताना या ठिकाणी रुग्णांना अन्नदान दिलं जायचं आणि त्यांच्या पश्चातही आता महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटना हे त्यांच्या पुण्यस्मरणात अन्नदान देत असते. त्यांचे बंधू या सहयोगी कार्यात जोडलेले असतात. काय सांगाल, ह्या रुग्णांना हा मिळालेला अन्नदान आणि गरजूंना दिलेलं भोजन कशा प्रकारे पाहताय?
नमस्कार. एक श्री संत गाडगे बाबांनी 1955 साली या धर्मशाळेची स्थापना केलेली आहे. संपूर्ण भारतातून गोरगरीब रुग्ण जे जे हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. त्यांचे नातेवाईक व पेशंट यांची या ठिकाणी अल्प दराने गेली 60 वर्षापासून सोय केली जाते. या ठिकाणी संत गाडगेबाबा ट्रस्टतर्फे अन्नछत्र चालवलं जाते. 40 रुपयात दोन टाईम जेवण, चहा, नाश्ता त्यांना दिला जातो. आणि अशोक भाऊ तोडणकर जे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे संस्थापक होते, ते आमच्या धर्मशाळेत जेव्हा ते हयात होते तेव्हापासून या धर्मशाळेत यायचे आणि दरवर्षी अन्नदान करायचे. मला वाटते जवळजवळ 15 ते 20 वर्षा अगोदर ते या या ठिकाणी यायचे. आज त्यांची 11वी पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आजचं मिष्टान्न भोजन धर्मशाळेतील सर्व रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देण्यात आलेलं आहे. हे अन्नदान अशा सार्वजनिक धार्मिक संस्था यांच्यामार्फत दिले जाते, म्हणून आम्ही लोकांना या ठिकाणी हे अन्नदान करू शकतो. या ठिकाणी राहणारे जे गोरगरीब रुग्ण व त्यांचे नातेवाईक आहेत ते अतिशय समाधानी आहेत, कारण त्यांना रोज सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्री जेवण हे टाईमवर वेळेवर गरम गरम दिले जाते. त्याच्यामुळे त्यांना अतिशय समाधान आहे. हे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, म्हणून तोडणकर साहेब असताना त्यांनी त्यांच्या समोरच हे अन्नदान त्यांनी सुरू केलं होतं व आज त्यांचे सर्व पदाधिकारी, विशेषतः पाटकर, प्रकाशभाऊ पाटकर, शिर्के साहेब व सर्व त्यांचे पदाधिकारी मंडळी, प्रभाकरजी तोडणकर साहेब यांनी हे कार्य सुरू ठेवलेलं आहे. आज त्यांची 11वी पुण्यतिथी या ठिकाणी सर्वांनी साजरी केलेली आहे. संस्थेच्या वतीने, गाडगे महाराज धर्मशाळेच्या वतीने, संत गाडगे बाबा ट्रस्टच्या वतीने मी तोडणकर यांना श्रद्धांजली वाहतो व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो व संस्थेतर्फे त्यांचे आभार मानतो. असेच हे कार्य त्यांनी पुढे चालू ठेवावं अशी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी बघितलं आपण की अशोकजी तोडणकर हे प्रत्येकाच्या मनामनात त्यांच्या कार्यामुळे आहेत आणि संत गाडगे बाबा हे आपण जर बघितलं तर त्यांनी जनतेच्या गरिबाच्या सेवेसाठी अनेक धर्मशाळा उभ्या केल्या आणि त्यांच्या ह्या कार्यामुळे आज गाडगे बाबा प्रत्येकाच्या मनामनात आहे. त्यांच्या ह्या कार्यामुळे अनेकांना सेवा मिळते. आपल्यासोबत जोडलेले आहेत मायक्रो क्लिअरिंग एजन्सीचे प्रोप्रायटर पंडितजी. सर, काय सांगाल, आज आपण ह्या पुण्यस्मरणाला उपस्थित दर्शवली, काय कशा प्रकारचा भाव या ठिकाणी आपल्याला दिसतो?
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे आमचे कर जुळते. ज्यांच्या पदस्पर्शाने, ज्यांच्या उपस्थितीने, ज्यांच्या कामाने इथे पदपूर्ण झालेली ही गाडगे महाराजांची धर्मशाळा, जिथे त्यांनी त्यांचं वास्तव्य केलं, ज्यांनी भुकेलेल्यांसाठी अन्न द्यावं, ताणलेल्यांसाठी पाणी द्यावं, गोरगरिबांसाठी काम करावं, एवढं मोठं काम त्यांनी केलं. त्यांच्या या पवित्र धर्मशाळेत आज 11वी पुण्यतिथी आमचे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे संस्थापक आणि अध्यक्ष अशोकजी तोडणकर यांचं पुण्यस्मरण आपण आज इथे केलेलं आहे. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण इथे अन्नदानाचं व्यवस्था केली. रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णांना इथे आपण जेवण खाऊ घातलेलं आहे, त्यांना तृप्त केलेलं आहे. त्याचं समाधान आपल्याला सगळ्यांना मिळणं पाहिजे. आणि अशोकजींच्या बाबत सांगायचं झालं तर त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रातल्या विखुरलेल्या लोकांना, म्हणजे जे सुरुवात ज्यांनी पत्रकारची केलेली आहे किंवा पत्र लिहितात, वाचकांची पत्र, त्यांना एकत्रित आणण्याचं काम त्यांनी केलं, त्याचं नेतृत्व त्यांनी केलं आणि त्यांनी लोकांच्या समोर आणलं, प्रकाशात आणलं, शायनिंगला आणलं. त्यांचे आम्ही आभार मानावे तेवढे कमीच आहेत. त्यांचा अतिशय खेळकर स्वभाव होता, खूप त्यांनी काम केलेलं आहे. हयात असताना देखील त्यांनी ते अन्नदानाचं कामाचं त्यांनी सुरुवात केली आणि त्यांच्या पंचात आमचे अध्यक्ष पाटकर साहेब, देवळेकरजी, त्यांचे भाऊ प्रभाकर तोडणकर, आमचे सचिव शिर्केजी यांच्या वतीने आज संस्थेच्या वतीने आज ते त्यांचं पूर्ण स्मरण केलेलं आहे, त्यांना आदरांजली वाहिलेली आहे. आणि अशीच आदरांजली आम्ही नेहमी वाहण्यासाठी आणि एक पवित्र धर्मशाळा आहे गाडगे महाराजांची, त्यांना आम्हाला विसरता येत नाही, इथे आम्ही नेहमीच सुरू ठेवू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अतिशय गाडगेबाबांचं आणि अशोकजी तोडणकर यांचं व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या मनामनामध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha भायखळा.
गोपाला, गाडगे बाबा गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला. गाडगे बाबा की जय बोला. ओ गाडगे बाबा की जय बोला. जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला. जय बोला जय बोला गाडगे बाबा की जय बोला. बोला गाडगे महाराज की.